काय मागण्या आहेत आपण आज निवेदन देण्याकरता आले होते सर सहा डिसेंबर रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिवस असतो महापरिनिर्वाण दिनी लाखोचा जनसमुदाय हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी नतमस्तक होत असतो परंतु यावर्षी भडकल गेट येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचं काम हे नऊ महिन्यापासून सुरू आहे आणि हे काम अत्यंत संत गतीने सुरू आहे त्यामुळे त्या ठिकाणी त्या बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक हे पूर्ण तयार झालेले नसल्या कारणाने त्या ठिकाणी पर्यायी स्मारकाची व्यवस्था करून देण्याकरिता आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सचिन गटाच्या वतीने निवेदन दिलेलं आहे आणि जिल्हाधिकारी साहेब यांना मागणी केलेली आहे की तात्पुरत्या स्वरूपामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक वडकल गेट येथे सहा डिसेंबरच्या आत उभं राहावं जेणेकरून लाखोचा जनसमुदाय त्या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करू शकेन आणि त्या त्यांच्या त्या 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 प्रती आपल्या भावना व्यक्त करू शकेल आणि पुढे जाऊन आम्ही अशी मागणी केलेली आहे की तुम्ही तर उभा राहावाच परंतु शासनातर्फे त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात यावी आणि रहदारीचा अडथळा निर्माण होऊ नये त्याकरता पार्किंग ही स्मारकापासून काही काही अंतरावर असली पाहिजे आणि दुसरी मागणी अशी आहे की अँब्युलन्सची व्यवस्था असली पाहिजे दुसरी पाण्याची व्यवस्था त्या ठिकाणी असली पाहिजे आणि पोलीस बंदोबस्त त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर असला पाहिजे जेणेकरून अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या भीमसैनिकांना कुठल्याही प्रकारच्या अडचणींना सामोरं जावं लागणार नाही